मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ केला होता आणि ज्यामध्ये मी पुराव्यानिशी असे अनेक दावे केले होते की ज्यामध्ये डोनाल्ड ट्रम्पचं व्यापार धोरण भारताच्या विरुद्धचं हे कसं फसलेलं आहे आणि भारताने याच्यावरती कशा पद्धतीने विजय प्राप्त केलेला आहे. या व्हिडिओनंतरच्या ज्या सगळ्या घडामोडी आपण पाहतो आहोत आणि विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी म्हणण्यापेक्षा एक 3-4 दिवसांपूर्वी आपण जो अतिशय महत्त्वपूर्ण एक मुक्त व्यापार करार आपण युरोपियन महासंघाबरोबर केलेला आहे, तो याच्यातला एक अत्युच्च क्षण होता. तो ऐतिहासिक कशा पद्धतीने आहे हे देखील मी माझ्या एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेलं आहे. बघा, एप्रिल महिन्यामध्ये खरं तर भारताची कोणत्याही पद्धतीची चूक नसताना भारताला डोनाल्ड ट्रम्प यांनी शिक्षा दिली. याचं कारण असं आहे की खरं तर रशियन तेलावरती अमेरिकेचे निर्बंध नाही आहेत, ते सँक्शन्स नाही आहेत आणि आपण यापूर्वी बायडन हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते ट्रम्पच्या पूर्वी, त्यांच्याबरोबर एक पद्धतीची अनौपचारिक अंडरस्टँडिंग भारताची होती आणि त्याच्या माध्यमातून भारताने रशियाकडनं तेल घेतलं, ते रिफाईन केलं आणि ते आपण युरोपला विकलं, आपण काही प्रमाणामध्ये ते अमेरिकेला पण गेलं. आता मुद्दा असा आहे की डोनाल्ड ट्रम्पने केवळ त्यांच्या व्यक्तिगत त्यांचा जो एक इगो आहे त्या दृष्टिकोनातून भारताला शिक्षा देण्याच्या साठी भारतावरती 50% टेरिफ आकारण्याचं धोरण घेतलं. त्यानंतर केवळ टेरिफ आकारण्याचं धोरण घेऊनच ते थांबले नाही, तर त्यांनी एक क्षण ठेवला नाही, एक दिवस सोडला नाही की त्यांनी भारतावरती उघडपणे टीका करणं. जो भारत आणि अमेरिकेची मैत्री गेल्या 20 वर्षांपासून जाणीवपूर्वक अमेरिकेच्या अनेक राष्ट्राध्यक्षांनी योगदान देऊन ज्याचा विकास केलेला होता, त्या मैत्रीमध्ये प्रचंड मोठा व्यत्यय निर्माण करण्याचा प्रयत्न ट्रम्प यांनी केला. त्यांनी काही खाजगी कंपन्या म्हणजे ॲपल कंपनीला देखील धमकावलं की तुम्ही आता भारतामध्ये तुमचे प्रकल्प लावू नका. हे करत असताना भारताची इकॉनॉमी, भारताची अर्थव्यवस्था ही डेड इकॉनॉमी आहे अशा पद्धतीने त्यांचे ॲडव्हायझर जे आहेत ते भारताच्या अर्थव्यवस्थेवरती टीका करत असताना भारताने कोणत्याही पद्धतीचं प्रत्युत्तर दिलं नाही. आणि हेच भारताचं अत्यंत कौतुकाचं, ज्याचं आपण कौतुक केलं पाहिजे भारताचं, की या बाबतीमध्ये भारताने जो संयम पाळला तो संयम अतिशय वाखणण्यासारखा आहे. खरं तर आपण तशाच पद्धतीचं उत्तर डोनाल्ड ट्रम्प यांना देऊ शकलो असतो, तशाच पद्धतीची टीका त्यांच्यावरती अमेरिकेवरती देखील आपल्याला करता येऊ शकली असती, पण भारताने कोणत्याही प्रकारचे प्रतिदावे केलेले नाही आहेत. भारताने ज्या पद्धतीने, ज्याला स्ट्रॅटेजिक सॅगॅसिटी असं म्हटलं जातं, अशा प्रकारची स्ट्रॅटेजिक सॅगॅसिटी भारताने ऑब्झर्व केली. पण हे करत असताना भारताने आपली रणनीती जी आखलेली होती आणि त्याच्या माध्यमातून एप्रिलपासनं तर आत्तापर्यंत गेल्या 4-5 महिन्यांमध्ये मित्रांनो आपण साधारणतः 4 प्रमुख मुक्त व्यापार करार केले.
आपण इंग्लंडचा आपल्या करार झाला, UAEचा करार झाला, त्यानंतर आपण न्यूझीलंडबरोबरचे चर्चा ज्या आहेत त्या पूर्ण केल्या, ऑस्ट्रेलियाबरोबरचा करार हा 1 जानेवारीपासून अंमलात आणला. दरम्यानच्या काळात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वेस्ट एशिया आणि आफ्रिकेच्या दौऱ्यावरती जाऊन आले. त्यांच्या ठिकाणी आपण ओमानबरोबर आपला मुक्त व्यापार कराराच्या चर्चा ज्या आहेत त्या पूर्ण केल्या. व्लादिमीर पुतीन भारतामध्ये आले, रशियाचे अध्यक्ष, आणि त्यांच्याबरोबर काही महत्त्वपूर्ण करार आपले झाले. दरम्यानच्या काळात जर्मनीचे चान्सलर आले, त्यांच्याबरोबर आपण 18 महत्त्वपूर्ण करार केले. आणि त्यानंतर ह्या सगळ्यांचं ज्याचा उल्लेख मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण केला होता की mother of all trade deals ज्याला म्हटलं जातं, तो युरोपियन महासंघ जो 27 श्रीमंत देशांचा एक गट आहे त्याच्याबरोबरचा ऐतिहासिक व्यापार करार हा भारताने केला. आणि हा मास्टर स्ट्रोक होता की भारताने कोणत्याही पद्धतीने डोनाल्ड ट्रम्प किंवा अमेरिकेच्या ह्या सगळ्या भारत विरोधी, ज्याला ट्रेड टायरनी किंवा ट्रेड टायरनी म्हणा किंवा डोनाल्ड ट्रम्पची एक पद्धतीची व्यापार हुकुमशाही याच्या विरोधामध्ये अपशब्दही न काढता, एक शब्दही न काढता अत्यंत शांतपणे स्मार्टली आपली रणनीती आखली. आणि आपण गेल्या 4 महिन्यांमध्ये आपले जो एक प्रकारचा ओव्हर डिपेंडन्स आपला अमेरिकेवरती व्यापाराच्या संदर्भामध्ये होता आणि आपला जो साधारणतः 30-32 बिलियन डॉलरचा जो व्यापार डोनाल्ड ट्रम्पच्या व्यापार धोरणामुळे अफेक्ट झालेला होता, त्याचं आपण डायव्हर्सिफिकेशन केलं, त्याच्यात विविधता आणली आणि आपण नवीन मार्केट्स हे शोधण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, ज्याचा उल्लेख मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण केला होता की जो युरोपबरोबरचा, युरोपियन महासंघाबरोबरचा आपला जो व्यापार करार आहे, लक्षात घ्या याचे रिझल्ट्स तुम्हाला अजून काही वर्षानंतर हे दिसून येतील. हा इतका मोठा भारताचा मास्टर स्ट्रोक आहे आणि याचे इतके प्रचंड फायदे भारतीयांना आणि भारताच्या व्यापाराला होणार आहेत की त्याची आपल्याला कल्पना पण करवत नाही. आता मी तुम्हाला काही आकडे सांगतो. बघा, हे जे युरोपियन देश आहेत, हे 27 देश आणि त्यांचा जो युरोपियन महासंघ आहे ज्यांच्याबरोबर आपण मुक्त व्यापार करार केला, हे युरोपियन देश 27 देश प्रतिवर्षी किती वस्तूंची आयात करतात? तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल. प्रतिवर्षी हे 27 देश जवळपास 6 ट्रिलियन युरोज, 6 ट्रिलियन युरोज, okay, म्हणजे तुम्ही बघा भारताच्या एकूण GDPच्या आकारापेक्षाही जास्त ज्याला आपल्याला म्हणता येईल एवढ्या ट्रिलियनच्या वस्तू हे आयात करतात. आणि सर्व्हिसेस सेक्टरमधला यांचा इम्पोर्ट जो आहे, आयात आहे, ही साधारणतः 3 ट्रिलियन युरोज आहे. म्हणजे गुड्स आणि सर्व्हिसेसमधला युरोपियन देशांचा इम्पोर्ट जो आहे, आयात जी आहे, ती साधारणतः 9 ट्रिलियन युरोजपर्यंत जाते. अमेरिका आणि युरोपमधला व्यापार जर तुम्ही बघितला तर तो साधारणतः अराउंड अप्रॉक्सिमेटली 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत जातो, कारण तो डॉलरमध्ये पण व्यापार होतो. चायना आणि युरोपचा व्यापार जर तुम्ही पाहिला तर तो साधारणतः 900 अब्ज डॉलर्सपर्यंत व्यापार आहे. परंतु एवढी प्रचंड मोठी ही बाजारपेठ आहे, ज्या युरोपियन 27 देशांच्या अर्थव्यवस्था जर एकत्रितपणे केल्या तर युरोपियन महासंघाचा जो एकूण GDPचा साईज आहे तो 20 ट्रिलियन डॉलर आहे. म्हणजे तो चायनापेक्षा पण जास्त आहे कलेक्टिव्हली जर आपण विचार केला तर. आणि साधारणतः 50 कोटी लोकांची ही मार्केट आहे, एवढी प्रचंड मोठी बाजारपेठ आहे. आणि जर आपला व्यापार आपण ह्या देशांबरोबरचा बघितला तो साधारणतः 1 ते 1.5% एवढा इम्पोर्ट ते भारताकडनं करायचे. आपला व्यापार जेमतेम 125 ते 150 बिलियन युरोजपर्यंतचा युरोपियन देशांबरोबरचा होता. आणि ज्याच्यामधनं आपण त्यांना जे एक्सपोर्ट करायचो त्याच्यामधनं सुद्धा त्याच्यावरती अनेक प्रकारचे टेरिफे लावले गेले होते. एवढं प्रचंड मोठं पोटेन्शियल असताना सुद्धा आपण आपल्याकडनं हा जो पूर्ण युरोपियन महासंघ आहे याच्याबरोबरचा जो ट्रेड डील ज्याच्यावर चर्चा गेल्या 20 वर्षांपासून चाललेली होती तो ट्रेड डील वर्कआउट होत नव्हता. आता मित्रांनो लक्षात ठेवा की मी तुम्हाला दोन साधे उदाहरण देतो आणि त्याच्यावरनं तुम्हाला हा जो ट्रेड डील झाला याचं पोटेन्शियल काय आहे ते कळेल. जसं मी तुम्हाला आत्ता एक आकडेवारी सांगितली तशाच पद्धतीने आपण गारमेंट्सचं घेऊ, फक्त एक उदाहरण घेऊ कापड उद्योगाचं. खरं तर आपण अमेरिकेला जो कपडा किंवा तयार कपडे आपण एक्सपोर्ट करायचो ते डोनाल्ड ट्रम्पच्या टेरिफ धोरणामुळे अफेक्ट झाले होते. आपल्याकडची जी एकूण गारमेंट इंडस्ट्री आहे ही गारमेंट इंडस्ट्री लेबर इंटेन्सिव्ह आहे. याच्यामध्ये सर्वसामान्य कामगार आहे, सर्वसामान्य व्यावसायिक आहे, ज्याचा उल्लेख मी केलेला होता, MSME प्रामुख्याने याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. आणि त्यामुळे आता आपल्या गारमेंट एक्सपोर्ट्स आपण डोनाल्ड ट्रम्पच्या टेरिफ धोरणामुळे कुठे एक्सपोर्ट करायचा आपल्या पुढचा प्रश्न होता. आता तुम्ही बघा, हे जे युरोपियन देश आहेत हे प्रतिवर्षी केवळ कपड्यांचा इम्पोर्ट किती करतात, म्हणजे केवळ गारमेंट्सची आयात किती करतात, 250 बिलियन युरोची ही आयात करतात, 250 बिलियन युरोज. आणि यापैकी आपला शेजारी एक बांगलादेश आहे ज्याच्यामध्ये आता बऱ्यापैकी पॉलिटिकल क्रायसिस हे चालू आहेत, परंतु हा बांगलादेश एवढा छोटा देश आपल्या शेजारचा, हा युरोपियन देशांना प्रतिवर्षी 32 अब्ज युरोचा गारमेंट्स एक्सपोर्ट करत होता. किती? 32 बिलियन युरोजचे. आणि भारत किती करायचा? भारत जेमतेम 6 ते 7 अब्ज युरोजचा त्यांना एक्सपोर्ट करायचा. आता बांगलादेश एवढं का करत होता आणि भारत एवढं का करत नव्हता? याचं कारण असं आहे की युरोपच्या दृष्टिकोनातनं बांगलादेश हा लीस्ट डेव्हलप्ड इकॉनॉमी आहे, म्हणजे अतिशय ज्यांना गरीब देशांच्या कॅटेगरीमध्ये युरोपियन करतात आणि त्याच्यावरती टॅरिफ जो आहे तो झिरोवरती आणतात. म्हणजे त्यांनी काही कन्सेशन्स दिलेले आहेत गरीब देशांना, त्याच्यामधले कन्सेशन्स बांगलादेशला मिळतात आणि म्हणून बांगलादेश वरती गारमेंटचा जो बांगलादेश एक्सपोर्ट करतो त्याच्यावरती 0% टॅरिफ होता. आता भारताच्या विरुद्ध मात्र 16% टॅरिफ होता गारमेंट्सवरती. आता हा 16% टॅरिफ शून्यावरती आला. आता इमॅजिन करा तुम्ही की जर त्यांची गरज युरोपियन देशांची 250 अब्ज युरोची प्रतिवर्षी असेल तर भारत किती क्विकली ती व्हॅक्यूम जो आहे तो पूर्णपणे फील करू शकेल. हे पहिलं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं. आणि केवळ गारमेंटच्या उद्योगामध्ये साधारणतः पुढच्या एक 10 वर्षामध्ये धरून चला, कमीत कमी 1 कोटी जॉब्स क्रिएट होतील, इतकं प्रचंड मोठं पोटेन्शियल आहे. एवढा मोठ्या प्रमाणावरचा एक्सपोर्ट हा भारताचा केवळ गारमेंट्समधला युरोपला होणार आहे. मी दुसरं उदाहरण तुम्हाला देतो ॲटो इंडस्ट्रीचं. आता हे बघा, आपण हा ट्रेड डील करताना युरोपबरोबरचा आपण प्रचंड काळजी घेतलेली आहे. ती काळजी आपण का घेतलेली आहे? कारण यापूर्वीचे जे आपले ट्रेड डील्स होते त्याच्यातनं भारताला काही नकारात्मक अनुभव पण आलेले होते. म्हणजे बऱ्याचदा त्याच्यातनं आपल्याकडचा जो इम्पोर्ट आहे तो वाढायचा, आपला एक्सपोर्ट फारसा होत नव्हता आणि त्यामुळे ट्रेड डेफिसिटचा प्रश्न हा निर्माण व्हायचा, व्यापार तुटीचा प्रश्न. त्यामुळे ह्या वेळेला आपण काळजी काय घेतली की या वेळेला प्रामुख्याने आपण जी काळजी घेतलेली आहे ती शक्यतो आपल्याकडच्या ज्या इंडस्ट्रीज आहेत त्या फारशा अफेक्ट होता कामा नये. आता युरोपियन देश आणि भारताच्या व्यापार कराराचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये कोणाचे इंटरेस्ट बाधित होत नाही आहेत. म्हणजे ज्या गोष्टी भारत युरोपला एक्सपोर्ट करणार आहे त्या गोष्टींचं उत्पादन युरोप करत नाही आणि ज्या गोष्टी युरोप भारताला एक्सपोर्ट करणार आहे त्या गोष्टींचं फारसं उत्पादन भारत करत नाही. त्यामुळे कोणा दोघांमध्ये अशा प्रकारची कॉम्पिटिशन नाही आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही भारत आणि चायना दोघंही जण काही समान वस्तू एक्सपोर्ट करतात. चायना पण कापड एक्सपोर्ट करतं, चायना पण लेदर गुड्स एक्सपोर्ट करतं, चायना पण खेळणी एक्सपोर्ट करतं, चायना पण फर्निचर एक्सपोर्ट करतं आणि भारत पण ते करतो. त्यामुळे असा प्रकार युरोप आणि भारताच्या बाबतीमध्ये नाही आहे. आता मी ॲटो इंडस्ट्रीचं उदाहरण तुम्हाला देतो. भारताची जी मास्टरी आहे किंवा भारताचं जे एक्सपर्टीज आहे हे प्रामुख्याने साधारणतः जर तुम्ही युरोजमध्ये काउंट केलं तर आपल्याकडचे ज्या ॲटो इंडस्ट्री आहेत, कार बनवणारे उद्योग आहेत, हे साधारणतः 15,000 युरोज, ओके, म्हणजे तुम्ही जर आपल्याकडे त्याला कॅल्क्युलेट करून केलं तर एक साधारणतः 15 लाखपर्यंतच्या गाड्या बनवण्यामध्ये भारतातल्या ॲटो इंडस्ट्रीज ज्या आहेत या प्रामुख्याने लक्ष केंद्रित करतात. परंतु जर युरोपमधली ॲटो इंडस्ट्री जर तुम्ही पाहिली, विशेष करून जर्मनीमधल्या ज्या मोठ्या कार बनवणाऱ्या कंपन्या आहेत, स्कोडा आहे, मर्सिडीज बेन्झ आहे, फोल्क्सवॅगन आहे, तर या ज्या कंपन्या आहेत या प्रामुख्याने ज्या गाड्या बनवतात या गाड्या साधारणतः 20,000 युरोजपेक्षा जास्त किमतीच्या गाड्या बनवतात. त्यामुळे आपल्यात आणि त्यांच्यामध्ये क्लॅश होणार नाही. दुसरा मुद्दा असा आहे की भारतामध्ये ज्या युरोपियन बनावटीच्या गाड्या तुम्हाला भारताच्या रोड्सवरती दिसतात या आपण डायरेक्ट इम्पोर्ट करत नाही, या 100% भारतामध्ये असेंबल्ड होतात. मग ती मर्सिडीज गाडी असो, स्कोडा असो, या सगळ्या गाड्या भारतामध्ये 100% असेंबल्ड होतात. कारण काय आहे की आपण ज्या स्पेअर पार्ट्स आहेत त्याच्यावरची आपली जी इम्पोर्ट ड्युटी आहे ती फार कमी आहे. जर तुम्ही डायरेक्टली तसं इम्पोर्ट करायची म्हणली गाडी तर त्याच्यावरची इम्पोर्ट ड्युटी खूप जास्त, ती अराउंड 40%पर्यंत येऊन जाते. परंतु जर तुम्ही स्पेअर पार्ट इम्पोर्ट केले गाड्यांचे तर ती 15%पर्यंत इम्पोर्ट ड्युटी येते. म्हणून या कंपन्या काय करायच्या की स्पेअर पार्ट ज्या आहेत त्या भारतामध्ये आणायच्या आणि इथं येऊन त्या कंपन्या कार जी आहे ती असेंबल केली जायची. आता काय होणार आहे की आपण ॲटो इंडस्ट्रीमधली जी इम्पोर्ट ड्युटी आहे लक्झरी कार्सवरची पण ती ड्रास्टिकली डाऊन केल्यामुळे तुम्ही डायरेक्टली गाड्या तिकडनं इम्पोर्ट करू शकता इकडनं युरोपियन देशांकडनं. दुसरं, तुमची ॲटो इंडस्ट्री यासाठी अफेक्ट होणार नाही आहे की सर्वसामान्य भारतीय जे आहेत हे साधारणतः 15 लाख ते 20 लाखांपर्यंतच्या ज्या गाड्या घेतात, ज्याला स्मॉल कार्स म्हणतो आपण, या स्मॉल कार्स युरोपियन कंपन्या फारशा बनवत नाहीत. त्यांचं त्याच्यामध्ये फारसं एक्सपर्टीज पण नाही आहे आणि त्याच्यात ते फारसं पडत पण नाही आहेत. त्यामुळे हा इथं कोणत्याही प्रकारचा क्लॅश होण्याची शक्यता ही फार कमी आहे. सिमिलर मी तुम्हाला हे दोन यासाठी दिले, गारमेंटचे आणि ॲटो. असं तुम्हाला IT इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये, फार्मास्युटिकलच्या बाबतीमध्ये आहे की जिथं कुठेही आपला क्लॅश होणार नाही. एक एनर्जीच्या बाबतीमध्ये आहे, सेमीकंडक्टरच्या बाबतीमध्ये आहे, असे अनेक उदाहरण मला तुम्हाला देता येऊ शकतील. आणि त्यामुळे हे लक्षात घेणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे की भविष्यामध्ये जरी भारताला, म्हणजे आता आपलं ट्रेडचं पोटेन्शियल साधारणतः 125 ते 150 अब्ज युरोजपर्यंत युरोपबरोबरचं आहे, ते साधारणतः पुढच्या 10 वर्षांमध्ये वाढून ते साधारणतः 10 बिलियन युरोजपर्यंत सहज जाऊ शकतं, ज्याला खूप मोठा स्कोप आहे. आणि त्याला काहीही सॉरी 1000 बिलियनपर्यंत म्हणतो मी, 10 बिलियन नाही 1000 बिलियनपर्यंत जाऊ शकतं. कारण जर चायनाचं 800-900 बिलियनपर्यंत जाऊ शकतं, अमेरिकेचं 1 ट्रिलियनपर्यंत जाऊ शकतं, तर भारताचं का जाऊ शकत नाही? त्यामुळे हा भारताच्या दृष्टिकोनात एक मास्टर स्ट्रोक आहे. आता दुसरा बघा, ह्या ट्रेड डीलबरोबर आणखीन एक करार झाला ज्याला फारशी प्रसिद्धी ही आपल्या मीडियाकडनं दिली गेली नाही आहे. तर युरोपबरोबर आपण एक स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप ॲग्रीमेंट देखील केला. आपण केवळ ट्रेड डील नाही केला युरोपियन देशांबरोबर, तर आपण एक स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप केला. आणि याच्यातनं भारताचं, आपण तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल की भारत हा आशिया खंडातला सेकंड लार्जेस्ट आर्म्स इम्पोर्टर आहे. आपण खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावरती शस्त्रास्त्रांची आयात करतो. आणि आतासुद्धा आपण रशिया असेल, अमेरिका काही प्रमाणामध्ये आहे, फ्रान्स आहे, इस्रायल आहे, या देशांकडनं आपण करतो. परंतु आता आपण भविष्यामध्ये जर्मनीकडनं सुद्धा काही आर्म्स आपण इम्पोर्ट करू, त्याच्या डायव्हर्सिफिकेशन करतोय. Joint military exercises, joint naval exercises ह्या आता आपल्या युरोपियन देशांबरोबर होणार आहे. आता ह्या युरोपियन देशांना काय प्रॉब्लेम आला की जसं मी तुम्हाला सांगितलं की हे युरोपियन देशांनी आपल्या अनेक गरजेच्या वस्तू ह्या आउटसोर्स केल्या. त्यांनी आपली अख्खी सिक्युरिटी जी आहे ती नॅटोला आउटसोर्स केली, अमेरिकेला आउटसोर्स केली. आपली तेलाची आणि गॅसची गरज त्यांनी रशियाला आउटसोर्स केली. आपल्या दैनंदिन जीवनाच्या वस्तू त्यांनी चायनाला आउटसोर्स केल्या. आता यांना असं रिअलाईज झालेलं आहे, जे युरोपियन देशांचं एकूणच इकॉनॉमिक इव्होल्युशनचं लॉजिक होतं त्यांना असं वाटत होतं की आर्थिक सहकार्य, आर्थिक विकास जर व्यवस्थित झाला तर त्यामुळे सेक्युरिटीचे जे कन्सर्न्स आहेत ते बऱ्यापैकी त्याचं महत्त्व कमी होईल. म्हणजे आपल्याला सेक्युरिटीविषयी चिंता करायची गरज नाही जर आपण इकॉनॉमिक प्रोग्रेसवरती, इकॉनॉमिक कॉपरेशनवरती जर आपण भर दिला. मात्र रशिया युक्रेन संघर्षानंतर हे दिसून आलं की जरी तुम्ही इकॉनॉमिक प्रोग्रेस खूप केलेली असली, तुमचं इकॉनॉमिक कॉपरेशन खूप असलं, म्हणजे रशियाबरोबर युरोपचं इकॉनॉमिक कॉपरेशन प्रचंड आहे, असं असतानाही सेक्युरिटी थ्रेट्स आहेत. हे रशिया युक्रेन युद्धाने दाखवून दिलं. आणि आता अमेरिका हा पूर्णपणे त्या दृष्टिकोनातनं ट्रस्टवर्दी राहिलेला नाही आहे. डोनाल्ड ट्रम्पच्या काळामध्ये कोणीही अमेरिका आता सेक्युरिटी गॅरंटी, अमेरिकेची सेक्युरिटी गॅरंटी कोणी देऊ शकत नाही, कारण ट्रम्पचं एकूणच धोरण पाहता. चायनाचा प्रॉब्लेम असा आहे की चायनावरती तुम्ही ओव्हर डिपेंडंट राहू शकत नाही, कारण चायनाचं पोस्ट कोरोना फेजमधली जी एकूणच क्रेडिबिलिटी आहे ती ॲट स्टेक आहे. त्यामुळे एक नेट सेक्युरिटी प्रोव्हायडर म्हणून भारताकडे जग बघायला लागलं आहे, युरोपियन देश भारताकडे बघायला लागलेले आहेत. आणि बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला जसं सांगितलं की आता भारताने युरोपियन देशांकडनं कॅनडा, ज्या कॅनडाबरोबर आपले काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले होते यापूर्वी त्यांचे जे पंतप्रधान होते त्यांच्या काळामध्ये, आता मात्र जे कॅनडाचे पंतप्रधान कॅर्नी आहेत त्यांनी ह्या दावोसमध्ये जी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम झाली त्या संदर्भात तिथं जे भाषण त्यांनी केलं कार्नींनी, ते डोनाल्ड ट्रम्प यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारं होतं. आणि पहिल्यांदा कॅनडाकडनं अत्यंत स्फोटक, कॅनडाच्या पंतप्रधानाकडनं अत्यंत स्फोटक अशा प्रकारचं वक्तव्य केलं गेलं आणि त्यांनी सांगितलं की डोनाल्ड ट्रम्पला एक पद्धतीची वॉर्निंग दिली की तुम्ही फोर्सफुली अमेरिका आणि कॅनडामधली सीमारेषा बदलू शकत नाही. हे पहिल्यांदा एखाद्या कॅनडाच्या पंतप्रधानांकडनं इतकं ओपनली चॅलेंज हे डोनाल्ड ट्रम्पला किंवा अमेरिकेला केलं गेलं आहे. बघा डोनाल्ड ट्रम्पचे कॅल्क्युलेशन्स कसे गेले, म्हणजे मी ज्याला म्हणतो ग्लोबल बुली म्हणून अमेरिका वागण्याचा प्रयत्न करत होता. त्यांना असं वाटलं आम्ही भारताला शिक्षा देऊ, युरोपला शिक्षा देऊ, कॅनडाला शिक्षा देऊ. आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कॅनडा आमचाच एक भाग आहे, आम्ही 100% तुमच्यावरती टॅरिफ लावू. ह्या सगळ्या धमक्यांना काहीही अर्थ नाही आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे. डोनाल्ड ट्रम्पनी युरोप पुढे नांगी टाकली, त्यांनी ग्रीनलँड आम्ही फोर्सफुली घेऊ, मिलिटरी इंटरव्हेन्शन करू, त्यांनी त्याच्यातनं माघार घेतली. भारताला शिक्षा करण्याचा प्रयत्न केला, त्यातनं त्यांना काही फारसं साधलं गेलं नाही. ज्या कॅनडाला धमकवण्याचा प्रयत्न केला त्या कॅनडाने देखील आता आपले ज्या नांग्या आहेत त्या बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पचं एकूणच टेरिफ धोरण हे त्यांना तोंडघाशी पडायला लागलं. आणि मित्रांनो, मी तुम्हाला आता अमेरिकेतल्या काही डेव्हलपमेंट सांगतो. सध्या अमेरिकेमधलं एकूणच डोनाल्ड ट्रम्पचं जे पॉप्युलॅरिटी रेटिंग आहे ते ड्रास्टिकली डाऊन झालं आहे. त्याचं कारण तुम्ही लक्षात घ्या, कधी नव्हे ते डॉलरचं डिव्हॅल्युएशन झालं आहे. म्हणजे डॉलरचं जर तुम्ही चायनाच्या युआनबरोबर असेल किंवा जपानच्या येनबरोबर तुलना जर तुम्ही केली तर तुम्हाला डॉलरचं डिव्हॅल्युएशन कधी नव्हतं तेवढं डॉलरचं डिव्हॅल्युएशन झाल्याचं तुम्हाला दिसून येतं. पहिला मुद्दा. दुसरं, डोनाल्ड ट्रम्प यांची जी मायग्रंट्स की संदर्भामध्ये, इमिग्रंटच्या संदर्भातलं जे धोरण होतं ते आता बॅकलॅश व्हायला लागलं आहे आणि त्याच्यामधनं प्रचंड मोठी टीका ही आता डोनाल्ड ट्रम्पवरती व्हायला लागली आहे. विशेष म्हणजे त्यांच्याच पक्षामधले लोक त्यांच्यावरती आता टीका करायला लागलेले आहेत आणि तिथले जे कॉर्पोरेट वर्ल्डमधले लीडर्स आहेत, इव्हन ॲपलचे जे कुक म्हणून त्याचे जे CEO आहेत त्यांनी देखील नुकतीच डोनाल्ड ट्रम्पवरती टीका केलेली आहे. आता डोनाल्ड ट्रम्पलाही रिअलाइज होईल म्हणून डोनाल्ड ट्रम्पनी हिंट द्यायला सुरुवात केली आहे की जर तुम्ही मदर ऑफ ऑल डील युरोपबरोबर साईन केलं असेल तर कदाचित फादर ऑफ ऑल डील्स आमच्याबरोबर ते साईन करतील. दावोसमध्ये डोनाल्ड ट्रम्पचं वक्तव्य होतं की आम्ही लवकरच भारताबरोबर मोठा ट्रेड डील करणार आहोत. याचा अर्थ डोनाल्ड ट्रम्पनी देखील काही प्रमाणामध्ये कन्सिलेटरी स्टँड घेण्याचे संकेत द्यायला सुरुवात केली आहे. याचं कारण असं आहे की भारताचं जे अत्यंत स्मार्ट धोरण गेल्या 4 महिन्यातलं होतं, ज्याला आम्ही एक अत्यंत स्मार्ट ट्रेड पॉलिसी म्हणतो, की आपण शांतपणे अजिबात पब्लिसिटी न करता, डोनाल्ड ट्रम्पला जशाच तसं उत्तर न देता किंवा त्याला वाद प्रतिवाद न घालता शांतपणे भारताने सिस्टमॅटिकली ऑर्गनाइज्ड पद्धतीने ज्या पद्धतीने आपण हे ट्रेड डील्स केले, डायव्हर्सिफिकेशन केलं, नवे डेस्टिनेशन ट्रेडच्या एक्सपोर्टसाठी आपण शोधलेले आहेत आणि ज्याच्या माध्यमातनं हे जे आपले उद्दिष्ट आहेत ते आपण साधण्याचा प्रयत्न करतो आहोत. मित्रांनो, हा भारताच्या ट्रेडच्या दृष्टिकोनातनं अतिशय महत्त्वाचा मास्टर स्ट्रोक आहे. बघा पुढे आता आपण हे सगळे ट्रेड डील झाल्यानंतर पुढच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो की 30 म्हणजे आज 30 जानेवारी, उद्या 31 जानेवारी भारतामध्ये अरब लीग्ज म्हणजे श्रीमंत इस्लामिक देशांचे साधारणतः 23 देश इस्लाम त्या अरब लीगचे मेंबर आहेत, त्यापैकी साधारणतः 15 देशांचे परराष्ट्रमंत्री दिल्लीमध्ये एकत्र येत आहेत. आणि आता आपण इस्लामिक देशांचं मार्केट आणखीन जास्त प्रमाणामध्ये एक्सप्लोअर करण्यासाठी जसा डील आपला युरोपबरोबर झाला, आता ह्या इस्लामिक देशांवरती आपण लक्ष केंद्रित करतोय. आणि मित्रांनो, याच्या पुढे जाऊन मार्च महिन्यामध्ये कॅनडाबरोबर भारताचा आणखीन एक मोठा ट्रेड डील होतो आहे. त्यामुळे आपण इतक्या सिस्टमॅटिकली जातोय आणि त्याच्या माध्यमातनं डोनाल्ड ट्रम्पला आपण 100% तोंडघाशी पाडलेला आहे. त्यांना त्यांच्या धोरणावरती पुनर्विचार करावा लागेल. हा पूर्णपणे बदललेला भारत आहे, हे बदललेलं जग आहे, हे अमेरिका केंद्रित जग नाही आहे. अमेरिकेची दादागिरी फारशी आता सहन होणार नाही आहे. तुम्ही भारताला बुलीड ज्याला म्हणतो की आपण, तुम्ही कोणावरही दबाव टाकून त्यांच्या मताप्रमाणे, अमेरिकेच्या मताप्रमाणे इतर देशांचं परराष्ट्र धोरण तुम्ही वळवू शकत नाही आहे. जगामध्ये रिअलाइनमेंट्स व्हायला लागलेले आहेत आणि ह्या रिअलाइनमेंट डोनाल्ड ट्रम्पला प्रचंड महागात जातील, पण याच्यातनं भारताच्या स्मार्ट ट्रेड पॉलिसीचं दर्शन होतं.